ॲक्च्युली आमची कंपनी अजून दिवाळी गिफ्ट देते, ही खूप मोठी गोष्ट आहे असं मी सांगेन. Hello, bye moms. <laughs> So good news is दिवाळीच्या आधी सगळ्या नवीन गोष्टी आल्या आहेत. लॅपटॉप आलाय, हेडसेट आलाय आणि बॅग सुद्धा मिळाली आहे नवीन. ए, उलटा. Good morning, good morning, good morning, welcome to my vlog. आज आहे ट्युजडे. आज मी ॲक्च्युली भरपूर वेळ झोपलो, कारण खूप दिवसांनी खूप चांगली झोप लागली असं सांगेन मी. म्हणून आता डायरेक्ट जिमला जाताना दिसतोय तुम्हाला. आणि आज आपण करणार आहे अनबॉक्सिंग माझ्या दिवाळी गिफ्टचं. आणि ते दिवाळी गिफ्ट अनबॉक्स करण्याच्या पहिले एक फनी रील पण डोक्यात आली आहे, जी माझ्या मते बहुतेक जणांबरोबर होत असेल दिवाळीचे गिफ्ट आल्यानंतर. सो बघूया कशी एक्झिक्यूट करायची आणि I hope तुम्हाला आवडेल. ओम सूर्यदेवाय नमः. गुड मॉर्निंग, जय श्रीराम. जय श्रीराम. खूप दिवसांनी ही गाडी बघितली मी. कुठली आहे माहिती आहे ना? फोर्ड एंडिवोर, जुनीवाली. हा मस्त वाटायची ही पण. ए प्रणिता, चला माझ्या डोक्यात एक रील आली आहे, ते पटकन करूया. हे काय करताय? हे बघ, हे बघ, ह्यानी सोलते ही.
हा, ते कडक आहे एकदम, ते हेच होत नाही, दाबतच नाही ते.
अरे पण मग दुसरं काय मिळालं नाही काय? हे काय आहे? शेंगा. हे हे ह्याचं पण पीनट बटर बनवू शकतं ना? हा, मग ह्याचं पीनट बटर बनवून टाका.
हे मी चटणी बनवणार आहे, चटणी बनवणार आहे.
हा, हे माझ्या डोक्यात एक रील आली आहे, चला करूया. जोरात आली आहे. आधी नाश्ता करूया पटकन प्लीज. टाइम बघ किती झालाय. रील शूट करून एडिट करूया. ए टू थ्री इकडे आहे. बॅग बिग भरली आहे, तुम्ही रेडी करा तुमचं सामान. जा जा लवकर.
मी टॉवेल ठेवून जा.
पप्पांचा नाश्ता दिला मी, मम्मीचा नाश्ता झालेला दिसतोय. आणि ही आली बायको स्वर.
ओय,
आता बायको आणि आज मम्मी आज मम्मी पण असणार रीलमध्ये आणि Ovi आणि actually three ladies against me.
काय पाहिजे?
ठीक आहे, पण त्याआधी आता नाश्ता करून घेतोय. आज हे काय तुम्ही विचार करत असाल एक योग नाही, ॲक्च्युली एक अंडा खाऊन झालंय माझं. आणि हे काय पिंटोला आणि दोन केळी. ओके, पहिले पहिले का काजू बदाम काढा. काजू बदाम बाजून काढले, काजू बदाम.
ओके, सो हे मिळाले. दाखवा दाखवा दाखवा, काढा काढा. आम्हाला दिवाळीमध्ये ॲक्च्युली आमची कंपनी अजून दिवाळी गिफ्ट देते, ही खूप मोठी गोष्ट आहे असं मी सांगेन. कारण मला माझ्या कंपनीत म्हणजे मी जेव्हा जॉईन झालेलो तेव्हापासून हे काजू बदाम मिळतात. आणि फर्स्ट जेव्हा मी जॉईन झालेलो तेव्हा मला फिफ्टी ग्रॅम्सचा सिल्वर कॉईन मिळालेला. सो ते हे हे काय हे फराळासाठीच जाईल वाटतंय ना, मायला डाएटमध्ये. ठीक आहे, आता ते काढा. नेक्स्ट आयटम क्या है ये, क्या है? हातात दाखवा इकडे समोर. इको पॉप अलेक्सा. हे ऍक्च्युली आमच्याकडे आहे, पण हे आता मिळाले तर नाही तर बोलू शकत नाही. खोला खोला, ती बॅग बाजूला ठेवा. हा हळू हा. अरे हा हातात पकडा. ए कसं पकडा? अरे असं नाही ठेवायचं त्या. हे बाई, हे याचा बेस आहे, दिसलं? हे बेस आहे, मग ते असं ठेवायचंय. अच्छा, हा त्याचा चार्जर आहे. अरे टाईप सी नाही आहे, हा ऑक्सवाला चार्जर आहे. सो आता हे आपण लावूया Ovi. चला या. सो ही आमची जुनी अलेक्सा. अरे बघ, ती पण अजून जिवंत आहे. <laughs> आणि ही आली नवीन. क्या बात आहे, लावा ते पॉवर केबल लावा. अलेक्सा, तुझी बहीण आली,
मुझे ठीक से पता नहीं चल रहा कि उसमें आपकी मदद कैसे की जाए।
आता ती माझी मदत करणार, तू नाही. अलेक्सा, इको पॉप कोण है?
I'm not quite sure how to help you with that.
झाला हिचा टाइम झाला, आता तुम्ही लावा, जाऊ दे.
म्हातारी झाली आहे.
ओके, म्हातारी झाली.
ए दर्शन, मी म्हातारी झाली.
सो ही ही आई, ही मावशी आली आता. ही बघ, मावशी बोलले ही पण जागी झाली. Alexa, who is Echo Pop?
From Manuva dot L S. The Amazon Echo Pop is an Alexa-enabled virtual assistant housed in a round-shaped device.
Young young.
Young आहे, यंग आहे, अजून आहे. हाय बाई, ही कनेक्ट मोडमध्ये आली. थांबा, कनेक्ट करून घेतो, मग तुमच्याशी बोलतो. ओके, अलेक्सा कनेक्ट झाली आहे. अलेक्सा, ही बंद झाली. Where is the other device?
Starting discovery. This will take a few moments. Turn on your new devices now, and if needed, put them in pairing mode.
ठीक आहे, हिला बेडरूममध्ये घेऊन जा, जा कुठे ठेवायची ती ठेवा.
तुम्ही लावून द्या ना.
अरे काय ना, फक्त हे काढून तिकडे लावायचंय, बाकी वायफाय मिळेल तिला. जा आता ते तुम तुम्हाला ठरवा, तुमच्या टेबलवर ठेवा.
पण कुठे लावू?
हा, आणि मग त्याच्यावर ऐक ना, तुमच्या टेबलवर ठेवा आणि मग त्याच्यावर चार पुस्तकं ठेवा, म्हणजे ती गुदमरून मरून जाईल.
माझा कोणता टेबल आहे?
<laughs> सो आता ही बेबी चालली आहे माझी आतमध्ये. बाय बेबी, खूप खूप साथ दिली हिने मला पाच वर्ष.
अलेक्सा.
सो जुनी अलेक्सा गेली आतमध्ये, आता नवीन अलेक्सा आहे. बघूया ही माझं कमांड ऐकते का. Alexa, do you know my name?
I'm talking to Darshan. This is Darshan's account.
Okay, nice. Alexa, I hope you at least you will hear all my commands. Hey Alexa, I hope at least you will listen to all my commands.
I'm not quite sure how to help you with that.
वाघ ग, बायको सारखीच वाघ.
ऐकत नाही माझं, जरा तुम्ही बोला.
Alexa, good morning.
Good morning. On this day in twenty ten, scientists discovered dinosaurs too had back problems. They really were just like us.
Dinosaurs,
पण मला बॅक प्रॉब्लेम नाही, बॅक प्रॉब्लेम तुम्हाला आहे.
Curious who you resemble? Just ask, which dinosaur am I?
which dinosaur am I? गेली ती. तिच्याशी नंतर बघतो तुमच्याशी, पहिले एकीला सांभाळू दे. बाय.
बाय.
हो घेतलं सगळं. Bye bye. मला करायला मला
गुड बॅड अगली.
हे डबा घेतला. चला बाय बाय, गुड डे. Ovi, Diwali आली आहे, हिला मदतीला घ्या फराळाला. फराळ नाही बनवणार आहे पण दिवाळीत माहितीये का किती कामं असतात तुम्हाला, तर काय माहीतच नाही आताच्या पिढीला.
माहिती आहे, कंदील लावायचं असतं, लाईट लावायचं असतं,
नुसतं तेवढं नसतं. अरे ठीक आहे, तुम्ही चाळीत नाही राहिले ना म्हणून.
काय काय असतं.
कलर बिलर करतात माहितीये का, घराला कलर करतात, झाडू मारतात, सगळी भांडी धुवायला काढतात, सगळं बंद झालं आता.
हम्म.
चला, दिवाळीत माहिती आहे एवढी एवढी मजा यायची ना आमच्या लहानपणी, मित्र सगळे, मग साफसफाई, मग फटाके कसले.
हम्म. हम्म. हम्म.
चला बोला बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर बाबा की, खाण्यापिण्याची पावनादेवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय. हा, सो मी म्हणत होतो की दिवाळीत आहे ना भरपूर मजा करायचो आम्ही.
हम्म.
मग फटाके वेगवेगळ्या टाईपचे आणायचो, ठीक आहे, किल्ला बनवायचो, किल्ला बनवायचो, कळलं. मग नंतर कलर करायचो एकमेकांच्या घरी जाऊन, भिंत भिंत घराला, कळलं का.
मजा येते का?
भरपूर मजा यायची चाळीत. आता सगळं हे कोण करतच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी मम्मीला फराळात पण मदत करायचो. सावकाश जा, बाय, गुड डे. चष्मा नीट वर घाला ना Ovi, नाकावर खाली आलाय. हा जा सावकाश जा, साईड साईडने. Bye bye. एवढा उन्हात कसे बसले ते बापरे. त्या साईडला मी आता ऍक्च्युली इकडे व्हिडिओ पोस्ट करत होतो. सो किती वेळ झाला, त्या साईडला ते लहान मुलं आहेत, ते केव्हापासून हात करतात, तर त्यांना जाऊन भेटूया. हेलो, क्या नाम है आप सबका?
हॅलो. अथर्व, हा, ओम, निधीश, विराट.
अथर्व, ओम, निधीश, विराट. ब्लॉसम में हो?
हा.
मेरी बेटी भी ब्लॉसम में ही पढ़ती है. ओके, चैनल देखा ना, कल दिखोगे तुम लोग.
हा.
Okay, bye bye, subscribe bye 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 moms. <laughs> खूप बरं वाटतं असे सबस्क्रायबर लोक एवढा उत्साह दाखवत होता आणि ते लहान मुलं पण खूप क्यूटच होती. किती वेळ बघत होतो मी, ते माझ्याकडे बघतच होते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजे मुजरा. सो मी मगाशी Oviला सांगत होतो की दिवाळीमध्ये काय काय मजा असते, पण मी तुम्हाला खरं सांगतो, माझ्या बालपण ऑब्व्हियसली मी चाळीत राहायचो, म्हणून ते अजून तिप्पट पटीने मजा केली आहे मी असं सांगेन चाळीत. दिवाळीच्या दिवसात दिवाळीच्या दिवसात ऍक्च्युली दिवाळीच्या आधीची तयारी जी असायची, जसं की मित्रांकडे जाऊन त्यांच्या घर घराला कलर करणं, मग ते आपल्या घरी येणार, मग रात्र रात्रभर जागरण, मजा यायची, शिव्या गाळी करत काम करायचो. पण बोलतात ना, त्या ह्याच्यात एक आपुलकी होती, एक स बोलतात ना खरेपणा होता, जे आम्ही एकमेकांना तेव्हा मदत करायचो. आणि नंतर मग फराळाची तयारी, पण मी माझ्या मम्मीला फराळात खूप मदत केली आहे, जसं की चकली, शेव काढणं, तळायचं नाही, ते साचा जो असतो ना त्याच्यातून ते काढणं, ती मजा. नंतर मग फटाके, आताची पोरं जे महागडे महागडे फटाके वाजवतात, मोठे मोठे शॉट डायरेक्ट, तेव्हा आम्ही लवंगी बार, लवंगी बार म्हणजे ते जी माळ असायची ती पण आम्ही खोलून, अशी जी माळ असायची ती खोलून एक एक वाजवायचो, कारण त्याच्यात ती वेगळीच मजा होती. मग एक असायचा लक्ष्मी बॉम्ब, आणि सर्वात लास्टला फोडायचो आम्ही सुतळी बॉम्ब. हे असं आमचा बालपण होतं, ट्रेंड होतं. ते आता ते सगळं आठवतं, खूप मजा येते. कधी कधी मला खरंच असं वाटतं की मी खूप लकी, मी तो फेज जगलो आहे. तर या आरशात दिसतो कसा मी बघूया, इकडे आरसा आहे, असं वाटतं स्वतःला कधी असं बघितलं नाही ना मी बाईकवर. हा बघा, ये वाटतं वाटतं बाईकवर वाटतंय. वा, थार गाडी, black Thar with V I P number. चार टाकले, चार टाकले म्हणजे चार अट्टे. काय आज सगळ्या व्ही I P गाड्याच दिसत आहेत. मग अशी चार टाकले दिसले, आता तीन लंगडे दिसले. तीन लंगडे म्हणजे माहिती आहे ना, तीन सत्ते. हे बघा, नाईन्टी. सिग्नल तिकडे लागलाय, पण मी इकडे थांबलोय. उन्हात थांबायची हिंमत नाही माझी आता, कारण लिटरली चटके बसतायत, चटके. आज बहुतेक सगळेजण असतील. बाप रे, आजकाल जागा जायला लागली आहे, जागा ठेवत नाहीत. असं Thanks baby. घामाघूम, भूक पण लागले, ताण पण लागले. आधी काय करू, खाऊ की पिऊ? पितो मग खातो. फ्रेश झालो, खूप ताण लागली. शो मी not मीटिंगमध्ये, मग ते आल्यावर जेवायला जाणार. सो आज काम होणार नाही असं वाटतंय मला, कारण माझा लॅपटॉप झालाय खराब आणि मला आता नवीन लॅपटॉप मिळणार आहे. सो त्याच्यात वेळ जाणार आहे आज दिवसभर. सो लॅपटॉप I टीकडे देऊन आता थोड्या वेळात मिळेल मला, तोपर्यंत जेवण घेतोय. काय भाकरी, डाळ, तोंडली आणि चणा, हे काय माहीत नाही मला, आळू आणि दिस is rice. आणि हे पण इकडे येणार आहे. <laughs> सो गुड न्यूज is, दिवाळीच्या आधी सगळ्या नवीन गोष्टी आल्या आहेत. लॅपटॉप आलाय, हेडसेट आलाय आणि बॅग सुद्धा मिळाली आहे नवीन त्याच्यासोबत. हे बघा. सो हॅपी आहे मी. नवीन नवीन गोष्टी मिळाल्यावर कसं सगळ्यांना आवडतं ना. अलेक्सा मिळाली आणि आज हा लॅपटॉप मिळाला, मजाच चाललंय. सो हा लॅपटॉप नवीन आणि नवीन हेडसेट. तर इकडे माझ्या हळदी कुंकू नाही, नाही तर मी लावलं असतं इकडे, पण बाप्पाचा आशीर्वाद घेऊया आणि काम चालू करूया. चला, गुड इव्हनिंग. सो मी अजून सगळं लॅपटॉपच सेटअप करतोय, खूप वेळ जातो पूर्ण लॅपटॉप चेंज झालं. पण आता मी खातोय सलाड. अजून एक बीट ह्याचा पण डबा आहे, काय बोलतात त्याला, स्वीट पोटॅटो. परफ्यूम आणला, दाखवा इकडे, द्या द्या, ट्राय करतो मी. तो अमरीशने घेतलाय नवीन बियर्डोचा विस्की स्मोक. यादी जास्ती बोलू नका, पूर्ण मारून टाकीन. कुणाल कसा मला देतो, थांब. ए उलटा बाजू, ए उलट उलटा बाजूला उडाला,
गलती तो मैंने भी उल्टा ही कर दिया पहले.
उधर गया ना ते. चांगलं आहे, चांगलं आहे. अमरीश ओजी आहे, कल्याणचा ओजी आहे. सो फायनली आता निघतोय, आजचा दिवस संपला. आज ऑफिस मधून आहे बघा कसरत, एक दोन.
अरे हे बघा, मला काय भेटलं?
हा हे तर बघितलं मी काल, दाखवलं मी.
मला भेटलंय.
हा पण ते ह्याला भेटले. आणि माझ्या दोन बॅग आता हे कसं करायचं मला समजत नाही. एक आतमध्ये टाकीन, एक घालून जा.
मी एक मागितली तर मला खोटं बोलते, बाबांना द्यायचं.
ए बाबांना द्यायची आहे, बाप्पांना गावी जायची आहे, बाप्पांना गावी जायचंय, गावी जायचं आहे ना बाप्पा.
देणार आणि व्हिडिओ काढणार, मला नाही देणार.
<laughs> चला चला, एक बॅग आणि डबा आत ठेवला, एक बॅग खांद्याला लावली आहे. आणि आता माझी बेबी रेडी आहे. बेबी रेडी ना? मशीन्स बोलायला लागलेत माहिती आहे, पण बाईक बोलली असती मला माझ्याशी तर मला खूप आवडलं असतं. तर फेज असा आलाय, लोक मशीन्सला घाबरायला लागलेत. चला, गणपती बाप्पा मोरया. आ काय आवाज आहे इथं बघा, ऐका.
आहे की नाही? आज व्ही I P number वाल्या गाड्या दिसायचा दिवसच वाटतं. ही बघा चार एक. काय झालं बाबा इकडे? कोणतरी पडला वाटतं. काय आलं? हा, लागलं त्याला? बापरे, बाईक वरून पडला?
हुआ है, एक बंदे का पैर फ्रैक्चर हुआ है, एक पूरा वो लेफ्ट राइट मेरा दोस्त बंदे का नाम नहीं पता, कॉन्शियस नहीं है, नाम बताने के लिए.
कोण आहे? ॲम्ब्युलन्स वालाच आहे.
जास्ती लागलाय का? जास्ती लागलं?
काय तुटलाय त्याचा?
अरे अरे, कुठली बाईक होती त्याची? बाईक कुठली होती त्याची?
काय ऐक नाही, तो चालत रोड क्रॉस करत होता, स्कूटीवाल्यांनी उडवलं त्याला.
बाईक कुठली होती म्हटलं? आणि त्याला उडून आणि तो स्कूटीवाला पळाला.
आहे तिथं, तो कशाला पळतो?
यायला
त्याच्या चूक थोडी आहे. तो बोलतोय माझ्या चूक नाही.
ते पण आहे. फुल तराट आहे.
तो बेशुद्ध आहे, तराट आहे तो. अरे तो स्वतःचा पाय उचलतोय, असा लट लटकलेला आहे पाय.
अरे अरे बापरे,
अजून पाठ वीट गेलंय त्याचं.
त्याच्या पायाला खूप लागलंय आणि तो ऍक्च्युली पिऊन खूप तराट आहे माणूस, इकडे बघू शकतो. आणि
हाँ, वो पेशेंट कॉन्शियस नहीं, नाम बताने के लिए. नहीं, उसका ब्लीडिंग नहीं हो रही, पैर फ्रैक्चर हुआ है.
अरे मी तेच बोलतोय, बाकीच्यांनी जरा गाड्या साईडला घ्या, दुसरा काहीतरी होऊ शकतं. हे मधल्या गाड्या जरा बाजूला जाऊ दे, ते इकडून पहिल्या फास्टच येतात आहेत गाड्या. जाऊ दे जाऊ दे, ट्रॅफिक होईल नाही तर मागे जाऊ दे.
नीचे मैं ऐसा गिरा ना पहले तो मैं खुद उठा.
फ्रॅक्चर झाला, ऍक्सिडेंट
गाड़ी उधर, मैं इधर.
आली,
हॅलो,
पाय फ्रॅक्चर झाला. बोलवले, काय बोलले? निघाले निघालेत ना, जाऊ दे, पण साईडला या, तिकडून गाड्या पण फास्ट येत आहेत, तुम्ही साईडला घ्या. बघा, या गाडीला ठोकलं,
बरोबर.
ह्याला लाग, हा नाही पडला ना?
तो काय लागला नाही.
नाही पण तो त्याला लागलं ना ना
मी बोलतो गाडी बघून बोललो, बोलतो तुझा नशीब चांगला आहे.
हा ना.
तो पण उडाला बोलतोय गाडीतून. पाय तुटलाय त्याचा.
ही गाडी कोणाची? ही बाजूला घ्या ना त्याला न्यायला.
पोलीस कुठे आहे बोलतो? इथे हात लावलाय ना, तो लटकतो डायरेक्ट.
किंवा दुसरी अँब्युलन्स पण आली.
तुमचं नाव काय?
सिद्धेश.
सिद्धेश. व्हेरी गुड यार सिद्धेश, thank you. हा चला, I hope तो बरा होईल.
Thank you. त्याचं बिल भरपूर आहे, फॉर्टिस मध्ये गेलं त्याला.
आता अरे अरे त्याचा आता ते मेन माणसाचा जीव महत्वाचा आहे की नाही, नंतरच नंतर. पण thank you. हा चला, चल भाई, thank you, see you.
Yes yes yes.
नशीब त्याला त्याच्या थोडक्यात वाचेल तो म्हणा.
हा वाचला, आला इथं काय विचारलं नाही.
चलो बाय, सी यू. चला, पेशंटला पोचवलं. I hope तो वाचेल. पिऊन बिचारा गाडी समोर आला, तो तो ठोकला, तो पळून जाऊ शकत होता पण तो पण थांबला, असाच गेला नाही. आणि लोक पण थांबली. आजकाल कोण थांबत नाही. माझं म्हणणं असं, लोक घाबरतात, पण जर तुम्हाला माहित नसेल तर आता तुम्हाला असं काही दिसलं तर प्लीज थांबत जा आणि त्या व्यक्तीची मदत करत जा. कारण आता पहिले क्वेश्चन व्हायचा, पण आता क्वेश्चन नाही होत. पहिले त्या पेशंटची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे असं बघता, आणि मग काही काय कारवाई असेल ती नंतर केली जाते. मित्रांनो, असं काही झालं की थांबणं गरजेचं आहे, कारण हे आहे की माणुसकी हा आपला पहिला धर्म आहे, लक्षात ठेवा. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे इग्नोर करून पुढे जाणं मला चुकीचं यासाठी वाटतं, किंवा you never know की तुम्ही ज्यांना इग्नोर करून जाताय ते कदाचित, ओके मी कदाचित बोलतोय, किंवा तुमचे कोण आपले असू शकतात जे तुम्हाला माहीत नसेल की अशा अनोळखी ठिकाणी आहे आणि तुम्ही त्यांना स्किप करून गेले जेव्हा तिकडे तुम्हाला त्यांची गरज असेल, तर तसंही होऊ शकतं. सो म्हणून असं काही तुम्हाला दिसलं तर ऍटलिस्ट थांबून एकदा तरी बघावं. भले तिकडे बाकीचे लोक मदत करत असतील, पण तुमचं काम आहे, तुमचं काम आहे एकदा तरी नजर घालणं आणि बघणं की आपली किंवा मदत करू शकतो का, आपल्या परीने जेवढी मदत करू शकतो आपण ती करावी, असं मला वाटतं. So never ignore and always try to help others. कधीच दुर्लक्ष करू नका आणि शक्य तेवढी मदत करा. असं काही दिसलं तर घाबरायचं नाहीये, लक्षात ठेवा, माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. एखाद्याचा जीव वाचला तर तुम्हालाच पुण्य लाभणार आहे, त्याची ही दुवा तुम्हाला मिळणार. सो मी सगळ्यांना सल्यूट करतो जे तिकडे थांबले आणि त्या माणसाला मदत केली. ओके, फायनली घरी पोहोचलोय मी आणि आता काहीतरी खाऊन झोपेन कारण मला भूक लागली. सो आजचा मेसेज हाच आहे की माणुसकी जपा, मदत करा एकमेकांची, असं काय आलं तर. ओके, तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज, आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.